एकीकडे देशभरात थंडीचा कडाका वाढलेला असताना दुसरीकडे राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट निर्माण झाले. पुढील दोन ते तीन दिवसात महाराष्ट्रात अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी रब्बी पिकांची काळजी घ्यावी असा सल्लाही हवामान खात्याने दिला आहे. सध्या डोंगराळ भागात होणाऱ्या बर्फवृष्टीमुळे हवेत मोठा गारवा निर्माण झालेला आहे. त्यामुळे राजधानी दिल्लीसह उत्तर भारतात कडाक्याची थंडी पडली आहे. अनेक जिल्ह्यातील तापमानाचा पारा नऊ अंश सेल्सिअसच्या खाली आलेला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावरही दिसून येत आहे. मागील आठवड्याभरापासून महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात कडाक्याची थंडी पडली आहे. मात्र एकीकडे नागरिकांना हुडहुडी जाणवत असताना दुसरीकडे हवामान खात्याने राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. पुढील तीन दिवस मराठवाड्यासह विदर्भातील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. याशिवाय कोकणासह महाराष्ट्रातही पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकण आणि आजूबाजूच्या परिसरावर चक्राकार वारे वाहत असल्याने राज्यात पावसासाठी पोषण पोषक वातावरण निर्माण झाल्याचं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. दुसरीकडे राजधानी दिल्लीसह एन सी आरमध्ये मंगळवारी पावसाच्या हलक्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता. I am डीचा अंदाज तंतोतंत खरा ठरला. मंगळवारी सकाळी दिल्ली, नोएडा, गाझियाबाद आणि इतर भागात हलका पाऊस झाला.